गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. नवरात्रोत्सवानिमित्तानं नगर शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील आनंदनगर परिसरात आदिशक्ती महिला मंडळाच्या वतीनं भोंडलाचा पारंपरिक कार्यक्रम उत्साहात पार पडलाय. महाराष्ट्रातील पारंपरिक संस्कृतीची ओळख जपण्यासाठी आणि महिलांमध्ये एकोपा वाढवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाची सुरुवात देवीच्या आरतीनं झाली. नटून थटून पारंपरिक वेशभूषेत महिला सहभागी झाल्या. सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक गाणी, नृत्य, विनोदी खेळ तसेच संवादाच्या माध्यमातून भोंडल्याला रंगत आली.
मी सौ धनश्री संदीप गुजर. आम्ही आनंदनगरमधला जो महिला मंडळ होता नारी शक्तीचा जागर, ह्या निमित्ताने आम्ही जो आदिशक्ती महिला मंडळ आहे हा ग्रुप तयार केला आहे. आणि ह्या ग्रुप तयार करण्याचा उद्देश आमचा हाच होता की महिलांना कायमच घरात गुंतलेल्या असतात, त्यांच्या स्वतःसाठी काही वेळ देता येत नाही, त्यांच्या स्वतःसाठी आनंद मिळावा म्हणून आम्ही हा कार्यक्रम सुरू केला. त्यासाठी संयोजक म्हणून मोनिका लालबागे आणि आम्ही सगळ्या जणी मिळून हा प्रोग्राम अरेंज करतोय आहे. आणि गेल्या म्हणजे पुढच्या काही वर्षांचं म्हणजे कायमस्वरूपीच आम्ही वर्षामध्ये जे जे काही सण येणार आहेत ते सामूहिकरित्या इथे साजरे करणार, जेणेकरून त्या सणांची सगळ्यांना माहिती होणार. त्याचबरोबर आपल्या लहान मुलांनाही घरातल्यांना सणाचं महत्त्व कळणार, जसं की होळी, तुलसी विवाह असे वेगवेगळे कार्यक्रम आपण इथे घेणार आहोत. आणि यासाठी आम्हाला खूप छान प्रोत्साहन मिळतंय, सगळ्यांकडून सपोर्ट मिळतोय आणि याच्यापेक्षाही अजून खूप बेस्ट पुढे करता यावं याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
ॲक्च्युली आज सकाळपासून मी बघतेय मोनिका ताई आणि आणखीन माझ्या आमच्या मैत्रिणी तर या आनंदनगरमध्ये सकाळपासून त्या झटतायत आणि आपला हा कार्यक्रम छान व्हावा, भोंडल्याचा कार्यक्रम, आणि सगळ्या मैत्रिणींनी इथे जमावं त्यासाठी त्यांनी सकाळपासून खूप मेहनत घेतलेली आहे. आणि आता त्यांनी आज जो भोंडल्याचा कार्यक्रम घेतला त्याच्यामध्ये आम्ही विविध डान्स केले, कोणी फुगड्या खेळल्या, कोणी गरबा खेळला आणि वेगवेगळी गाणी म्हटली. तर ह्या सर्वांमधून महिलेचे जे कलागुण असतात, जे सुप्त गुण असतात ते बाहेर येण्यास मदत झाली आणि खरंच खूप छान वाटलं. म्हणजे आज मी माझी OPD सोडून मी इथे थांबली आहे, पण छान वाटलं, एकदम छान. आणि आम्ही असं सगळ्या मैत्रिणी मिळून पुढे आणखीन असे छान छान कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करून सर्वांनी साथ द्यावी अशी मी सर्वांना विनंती करते.
यावेळी महिलांनी देवीची आराधना करून नवरात्रीचं महत्त्व अधोरेखित केलं. भोंडला हा महाराष्ट्रातील एक जुना आणि पारंपरिक सण असून यामध्ये महिलांना एकत्र येऊन आपली मतं मांडण्याची, संस्कृतीचं जतन करण्याची आणि समाजात आपली भूमिका अधोरेखित करण्याची संधी मिळते. आदिशक्ती महिला मंडळानं हा कार्यक्रम आयोजित करून परिसरातील महिलांना एकत्र आणलं. आपली संस्कृती, परंपरा आणि आपले सण हे केवळ आनंदाचे क्षण नसून समाजाला एकत्र आणणं, विचारांची देवाणघेवाण करणं याचं साधन आहे.
असं मोनिका लालबागे यांनी सांगितलंय.
माझं नाव मोनिका गणेश लालबागे आणि आमचा यावर्षी पहिल्यांदाच महिलांचा ग्रुप तयार झालेला आहे आणि त्याचं नाव आम्ही आदिशक्ती महिला मंडळ असं ठेवलेलं आहे. तर बऱ्याचशा महिला असतात ज्या कामानिमित्त घरातच अडकून बसलेल्या असतात, तर त्यांच्यासाठी असा करमणुकीचा काहीतरी क्षण म्हणून आम्ही हा ग्रुप तयार केलेला आहे. तर त्या ग्रुपचा पहिलाच हा सण आहे जो आम्ही भोंडल्याचा साजरा केलेला आहे आणि सगळ्या महिलांनी खूप म्हणजे खूप उत्साहाने हा सणामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि हा सण आम्ही जसा आमच्या अपेक्षापेक्षा खूप चांगला झालेला आहे. महिलांचा सहभाग पण खूप उत्तम प्रतीने भेटला आम्हाला आणि कार्यक्रम छान झालेला आहे.
आम्ही याचा मोनिका लालबागे यांनी भोंडल्याचा कार्यक्रम ठेवला होता. आदिशक्ती हा आमचा आधी हा सामायिक कार्यक्रम आहे. आदिशक्ती महिला मंडळ असं आमच्या महिला मंडळाचं नाव आहे. हा कार्यक्रम अतिशय पुण्या गोविंदाने आणि उत्साहात आम्ही पार पाडला.
या कार्यक्रमात मंगल पवार, मोनिका लालबागे, धनश्री गुजर, स्मिता कटारिया, कमल लालबागे, प्रिया लालबागे, नेहा लालबागे, पूजा चौधरी, मोहिनी शिंदे, रविशा इथापे, सुनीता मुनोत, लता मुथा, प्राजक्ता नगरकर, लता बोरुडे, सुनीता हुलावळे, रेखा सस्तारे, विजया म्हस्के, राधा भगत, सविता लोखंडे, उमा क्षीरसागर, संगीता कावरे, रचना पवार, गीता भागानगरे, उर्मिला गुजर यांसह परिसरातील शेकडो महिलांनी उपस्थित राहून उत्स्फूर्त सहभाग घेतला. Shubham Pacharne, C News Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.